नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत जागतिक Mahila Din या विषयावर धडाकेबाज भाषण. इतिहास सांगतो आमचा, स्त्रीनेच शत्रू तुडवला. इतिहास सांगतो आमचा, स्त्रीनेच शत्रू तुडवला. लक्ष्मीबाईने झाशीचा किल्ला लढवला. जिजाऊने राजा शिवछत्रपती घडवला. महाराणी ताराबाईने महाराष्ट्रभूमीत औरंगजेब रडवला, औरंगजेब रडवला. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग, जमलेल्या माझ्या सर्व मित्र मैत्रिणींनो आणि महिला दिवस साजरा करण्यासाठी जमलेल्या माझ्या तमाम महिला भगिनींनो, आज आठ मार्च आपण सर्वजण येथे महिला दिवस साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत. सर्वप्रथम सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराजांना घडवून स्वतंत्र स्वराज्य निर्माण करणं देण्यासाठी केलेल्या संघर्षाचे दर्शन देणाऱ्या राजमाता जिजाऊ, मैं मेरी झाशी कभी नहीं दूंगी असे ठमकावून इंग्रजांसोबत संघर्ष करणारी राणी लक्ष्मीबाई, तसेच स्त्री शिक्षणाची महती ओळखून मुलींना स्त्रियांना शिक्षणाची दारे खुली करून देणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या सर्व स्त्रियांच्या कार्याला वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. आठ मार्च एकोणावीसशे आठ रोजी अमेरिकेतील स्त्री कामगारांनी कामाचे तास कमी करणे व सुरक्षितता इत्यादी मागण्या करून ऐतिहासिक निदर्शने केली. स्त्रियांनी स्वतःच्या हक्कासाठी दिलेला हा पहिला लढा होता. दिवस महिलांचे सबलीकरण व स्त्री शक्तीचा सन्मान करण्यासाठी जगभर साजरा केला जातो.
आज पुरुषांबरोबर स्त्रियांदेखील सर्वच क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावत आहेत. परंतु आज देखील स्त्री सुरक्षित नाही. स्त्रीने आत्मनिर्भर बनले पाहिजे, कारण पुढची पिढी कशी घडवायची हे स्त्रीच्याच हातात आहे. आपण स्त्री पुरुष समानता आचरणात आणायला हवी. स्त्री सन्मानाची सुरुवात आपण आपल्या घरापासूनच करायला हवी. शेवटी एवढेच म्हणेन, स्त्री म्हणजे जन्मदाती, स्त्री म्हणजे संस्कृती, स्त्री म्हणजे नाविन्याचा वसा, स्त्री म्हणजे घराचं घरपण, स्त्री म्हणजे महान कार्य, स्त्री म्हणजे महान कार्य. अशा स्त्री शक्तीला माझा मानाचा मुजरा. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.